GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. येवल्यात सोयाबीन पिकावर टोबॅको रिंग स्पॉट व्हायरसचा प्रादुर्भाव. पावसानं दडी मारल्यामुळे उत्पादनात घट होण्याची भीती, शेतकरी चिंताग्रस्त. येवला तालुक्यात सोयाबीन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. चांगलं उत्पन्न देणारे कडधान्य पीक म्हणून सोयाबीनकडे पाहिलं जातं. समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड केली असून शेंगा लागण्याच्या अवस्थेत असताना गेल्या 15 दिवसापासून पावसानं दडी मारल्यानं सोयाबीन पिकावर टोबॅको रिंग स्पॉट व्हायरस या कृषीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून या रोगामुळे उत्पन्नात घट होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कृषी विभागामार्फत तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली बुरशीनाशक फवारण्याचा सल्ला देण्यात आला आहे. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.